Pushpak एक्सप्रेसच्या डब्याला आग लागल्याच्या भीतीमुळे रेल्वे रुळावर प्रवाशांनी उड्या मारल्या होत्या आणि या सर्व प्रवाशांना दुसऱ्या एक्सप्रेसनं चिरडल्याची दुर्घटना घडली होती. या दुर्घटनेमध्ये 13 प्रवाशांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. दुर्घटनेमध्ये 8 पुरुष आणि 9 महिलांचा समावेश आहे आणि त्याचबरोबर एका लहान मुलाचा सुद्धा यामध्ये मृत्यू झालेला आहे. 10 जणांची प्रकृती यामध्ये चिंताजनक आहे. त्यांच्यावर पाचोरा इथल्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. Jalgaon आणि नाशिक दरम्यानच्या परधाडे या गावाजवळ ही दुर्घटना घडली आहे. लखनौहून mumbai कडे निघालेल्या पुष्पक एक्सप्रेसच्या डब्यामध्ये परधाडे गावाजवळ धूर येऊ लागला आणि आग लागल्याची अफवा उसळली आणि त्यानंतर ही अफवा उठल्यानंतर रेल्वे प्रवाशांनी रुळावर उड्या घेतल्या. त्याचवेळी बंगळुरू नवी दिल्ली कर्नाटक एक्सप्रेसनं प्रवाशांना चिरडले. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वाल्मिक जोशी यांनी, पाहूयात.
तर हा एक ट्रॅक आहे जो कर्नाटकचा आहे आणि बाजूचा जो दिसतो आहे तो जो आहे तो साधारण लखनौ एक्सप्रेसचा. आणि अशा ह्या भीषण अपघातामध्ये 13 लोकांचा मृत्यू झालेला आहे. यापैकी काही नागरिक जे आहे ते साधारण नेपाळचे असल्याची माहिती मिळते व इतर यांची DNA taste चालू आहे व त्यांची नातेवाईक व त्यांच्याशी संपर्क चालू आहे असं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. मात्र हा जो घटना घडलेली आहे ही अख्ख्या maharashtra आणि देशाला हादरवणारी ही घटना आहे. सुमारे 13 लोकांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. यामध्ये एक लहान बालक देखील आहे व महिला देखील यामध्ये समावेश पाहायला मिळतात आहे. प्रशासनाच्या वतीने याच ठिकाणी संपूर्ण जे आहे पडताळणी करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण याच ठिकाणी अधिकारी जे आहे हे या ठिकाणी प्रशासकीय असेल, महसूल प्रशासनाचे अधिकारी आहे, हे आता रेल्वे ट्रॅकच्या खाली जाऊन या ठिकाणी संपूर्ण माहिती घेतात आहे आणि काय इथं कागदपत्र किंवा काही दोस्तात आहे ह्या गोष्टी यामध्ये शोधण्याचा प्रशासनाच्या वतीनं करण्यात येते. जे जखमी आहे त्यांना खाजगी रुग्णालयात करण्यात येते. मात्र अशी देखील माहिती मिळत आहे की मृत्यूंचा आकडा आणखीन वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. Valmik Joshi, Zee Media, Jalgaon.
Zee 24 taas.